राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, आपली चूल पेटलेले आणि आज स्वयंपाकाची तयारी आता चालू आहे. तर आज स्वयंपाकामध्ये मला वाटतं आता इथं काय टाकले का तू?
डाळ तांदूळ टाकलं.
हां, भात बनवायचा आहे आणि डाळ पण टाकली शिजायला. तर आणि आज आपल्याला शेवग्याची भाजी करायची. तर शेवग्याची भाजी त्यासाठी शेवग्याच्या शेंगा आणायच्या ते आपल्याला. तर झाडाच्या शेवग्याच्या शेंगा आपण काढून आणू. तर आपण निघालोय शेवग्याच्या शेंगा आणायला. तर गायींना बुसकट ठेवले आपण. आणि ते समोरचं जे झाड आहे का ते शेवग्याचं झाड आहे. जुनं झाड झालं एकदम, तरी पण शेंगा येते ते त्याला. आता ह्या वर्षी त्याला कट करायचं आहे. कट केलं म्हणजे परत चांगली नव्हती फुटल. हे बघा अशा शेंगा आहेत. आणि तिथे एक मवाळ बसले, मोहळ म्हणायचं त्याला शुद्ध भाषेमध्ये, आणि आमच्या इकडच्या भाषेमध्ये मवाळ.
मवाळ मवाळ.
हां, आणि अशा शेंगा आहेत त्या. झाडाला पानं राहिली नाही ती, काय कारणाने जळून गेली का काय काय माहिती, पण शेंगा आहेत आता झाडाला. हे बघा, ही शेंगा अशा आहेत. तर घेऊ काढून. हाय काय तुझ्याकडे येळू?
येळू आहे की तिथे खाली.
हां,
हाय तिथं खाली.
जमतंय का काढायला का मी काढू?
काढायचं.
हां,
ठीक आहे, आले की आता.
घ्या मग काढून. शेंगा
कवळ्या का आहे त्या?
कवळ्या लय बी कवळ्या नाही, मीडियम साईजच्या शेंगा काढायच्या ते आपल्याला.
मीडियम काढले, हे राहू द्या, परत येते.
हां, भात झाला आपला. इथं वरण टाकले, वरण पण झालं असेल का?
डाळ शिजली असेल आता.
तर इकडं
शेंगा शिजाय घालू.
इथं बघा आपण साहित्य काय काय घेतले. कोथिंबीर घेतली, शेंगदाणे घेतले, खोबरं घेतले, ह्याच्यामध्ये तेल आहे. इकडे घेतली धना पावडर, मीठ, काळं तिखट, हळद. इकडं परत अजून काळं तिखट दिसते, मीठ दिसते, जिरं दिसते आणि मोहरी आपल्या शेतातली आहे. तिकडे भेंडी आहे, अजून शेवग्याच्या शेंगा आता आणले ते आपण तोडून. टमाटे पण आता तोडून आणलेले आहे ते. टमाटे दाखव ग कशी ताजी ताजी आहे ते, मस्त आहे ते. आपल्याच रानातले टमाटे आहेत हे बघा. आता देठ हिरवीगार आहे ते, अजून देठंसुद्धा तुटले नाही ते त्याची. आपण अशी टमाटे आणले तोडून. तर बघू आता काय करते हे, कसं नियोजन आहे ते.
आता शेंग शिजाय घालते मी पहिल्यांदा शेवग्याची.
आता पहिल्यांदा मग शेवग्याच्या शेंगा आधी शिजायला घालू. माझी बोबडे वळायला लागली, काहीतरी चांगलं खायला मिळतंय काय की बाबा.
बोबडी वळली की तसंच असतं.
असतं ना, मग चांगलं होती भाजी आजची. आजची भाजी एक नंबर होणार मित्रांनो. ही अशा पद्धतीनं आपण शेंगा नीट करून घेतल्या, त्याच्यावरच्या शिरा फिरा अशा काढून घेतोय आपण.
थोड्या थोड्या काढायच्या म्हणजे लवकर शिजते पण खायला पण सोप्या जातात.
शिजते ते. हां,
आता आपण निम्मी शेंग शिजवून घेऊ. निम्मी म्हणजे 50% आधी शेंग शिजवून घेऊ पाण्याबरोबर.
आधी पाणी शिजवून घ्यायची का?
हां, जाळ चालू आहे म्हणून शिजवून घ्यायची, वाटण होस्तोवर.
बर, म्हणजे पटकन उरकायला.
आता हे चांगलं बारीक वाटून घेऊ आपण. शेंग आता मी थोडीशी शिजली, काढून घेते खाली आणि या कढईत परत एकदा शेंगदाणा भाजून घेते. आपण भाजीसाठी आता शेंगासाठी तेल टाकून घेऊ कढईत.
तेल तापलंय आपलं. जिरे आणि मोहरी दोन्ही पण टाकून घेऊ. वाटण केलेलं लसूण, कोथिंबीर, खोबरं. लगेच आपलं हे टमाटा पण टाकून घेऊ. त्याला चांगलं परतून घ्यायचं. ह्यात आपण चवीपुरतं मीठ, मी शेंगात पण थोडं घातलं होतं, चवीपुरतं मीठ आणि आपलं तिखट टाकून घेऊ. एकदम साधी साधी भाजी आहे आपली ही. तर आता आपण ह्याच्यात ही शिजवलेली शेंग घालून घेऊ आणि आपण जी डाळ शिजवली होती त्यातली मी थोडीशी डाळ घातली. आता शेवग्याची शेंग शिजाय घातली मी. भाजी आपली शिजली की तयारच झाली. मी इकडे भेंडीसाठी भरली भेंडी करणार आहे. भरली भेंडीसाठी मी कोथिंबीर निवडून घेते. खोबरं, कोथिंबीर, लसूण परत एकदा बारीक करायचं आहे आपल्याला, शेंगदाणा.
तर इथं आपलं दुसऱ्या भाजीची तयारी चालू आहे आणि ही बघा कशी मस्तपैकी कलर पण आलाय भाजीला. मंद आचेवर शिजायचं चालू आहे तिथं, एक नंबर. इकडे शेंगदाणा घेतलं बारीक करायला. आता हे भेंडीला टाकायचं.
हा, भेंडीला.
तर मंडळी, आता भेंडी चिरून घेऊ. आज मला वाटतं ही मसाला भेंडी करते काय तो?
मसाला भेंडी.
बर, तू बी चिरल्यावर माझ्या लक्षात आलं. भाजी लई खळखळली का इकडं? उकळली चांगली.
नाही, एवढी पण नाही.
मंद आचेवर राहू दे की, नाहीतर आटल लय. बाहेर काढ जरा चूल. हां.
आताच सरकवलं होतं, म्हणलं जाळ विजायचं परत. निबार आहे ती घ्यायचंच नाही आपल्याला. जे कवळ आहे तेवढंच घ्यायची भेंडी.
उन्हाने भाजीपाला सुकून जातो उन्हाळ्या दिवसात.
अशा सगळ्या भेंड्या चिरून घ्यायच्या. इकडं भाल्याने संगीत कसं लावलंय. या झाडावर भलाय. मंडळी बघा, आपल्या इथं चूल आता मस्तपैकी पेटवून भाजी एक झाली आपली. आता दुसरी भाजीची तयारी चालू आहे. भेंडी चिरून झाली का ग?
झाली झाली.
झाली झाली झाली, भेंडी चिरून झाली. आणि आता मस्तपैकी आपण भेंडीची भाजी करू. आणि असा मस्तपैकी वातावरण आहे बघा, शांत वातावरण आहे, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, नुसता मस्त वाटतं इथं.
मी इकडं खोबरं, लसूण, कोथिंबीर बारीक करून घेतली, धन्याची पावडर, हळद, आपलं तिखट, मीठ. मीठ मी वाटणात पण घातलं होतं आधी ह्याच्या. आणि ही शेंगदाण्याचं कूट.
हे सगळं आता टाकायचं का कढईत?
कढईत नाही टाकायचं, आपल्याला भरून घ्यायची भेंडी.
मग आता भरून घ्यायची काय?
हा, आता हे सगळं मिसळून घेऊ आधी आणि मग नंतर भेंडीत भरायचं.
बर.
तर आपलं आता हे आपण थोडंसं पाणी घालून मी एक जीव करून घेतलंय कूट. या भेंडीत बसल तेवढं असं भरपूर असं भरून भरून घ्यायचं.
ही तोंडी लावायलाच ना का भेंडी फक्त, का भाकरी बरोबर बी खायला जमते?
कसं पण जमतंय की,
बर, मला तर तोंडी लावायलाच आवडते.
ज्याची ज्याची आवड.
तोंडाला पाणी सुटलं बाबा माझ्या, तर खरंच पाणी सुटलं.
एकदम साध्या साध्या भाज्या आहेत बरं का आपल्या, जास्त मसाला वगैरे काय नाही याच्यात,
चव देते ते पण,
चव देते त्या.
तेल फक्त थोडंसं कमी वापर करत जावा तुम्हाला जर चव पाहिजे असेल तर.
तेल आपल्यात कमीच असतं.
हां, तर असं सगळं भरून घ्यायचं व्यवस्थित. तर अशा पद्धतीनं आपली भेंडी सगळी भरून झालेली आहे. इकडं आपण तेल टाकलेलं आहे जरा, आणि तेलामध्ये आपल्याला ही भेंडी
परतून घ्यायची.
परतून घ्यायची. झालं का आता फोडणी द्यायची त्याला?
तेल जरा चांगलं तापू दे की, म्हणजे आपली मोहरी एकदम लहान आहे बघा, तेल तापायच्या आधी तर ती लगेच तडतडायला लागते.
हां, चांगली आपली घरची मोहरी आहे ही.
जिरी मोहरी चांगली तडतडली की आपण लगेच ह्याच्यात भेंडी घालून घेणार. कुठं आपलं जास्त शिल्लक राहिलं नाही, भरपूर असं भेंडीत भरून घेतलं मी. शिल्लक राहिलं तर नंतर शेवटी भेंडी शिजत आल्यानंतर घालायचं. अगोदर टाकलं की मग ते कूट करपतं.
तर मित्रांनो, आता हिला चांगलं भाजून घ्यायचं आणि मग हिची चव घ्यायची, एकदम मस्त लागणार आहे. आपली शेवग्याची भाजी पण तयार आहे आणि भेंडी पण तयार झाली. आता भाकरी फक्त बनवायच्या राहिलेल्या आहे त्या, है ना?
हो.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. जय गुरुदेव दत्त.